नमस्कार, आपण पाहतात Namaste Phaltan युट्यूब चॅनल आणि मी राजकुमार गोपने. फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील वाठार निंबाळकर, तालुका फलटण या गावात एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. एका विवाहित महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा अ, केल्याची फिर्याद फलटण ग्रामीण पोलिसात दाखल झालेली आहे. या गळ विवाहित असलेल्या महिले अ, महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केलेल्या महिलेच्या अ, नातेवाईकांनी फलटण पोलिसात फिर्याद दाखल केलेली आहे. भाग्यश्री मारुती पाचांगणे, वय चव्वेचाळीस वर्षे, व्यवसाय घरकाम, राहणार बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा यांनी फलटण ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल केलेला आहे. ते या विवाहितेचे पती असलेले अजिंक्य हनुमंत निंबाळकर, सुरेखा हनुमंत निंबाळकर, हनुमंत रावसाहेब निंबाळकर, अ, सर्व राहणार वाठार निंबाळकर, तालुका फलटण. त्याचबरोबर प्र प्रज्ञा प्रवीण एरंडे, राहणार मालदेव अ, भुईज, तालुका वाई, जिल्हा सातारा व सीमा मनोज इंगळे, राहणार मा- महाड, जिल्हा रायगड या पाच जणांवरती अ, अ, भाग्यश्री मारुती पाचांगणे यांनी च्या विरोधात भाग्यश्री मारुती पाचांगणे यांनी फिर्याद दिलेली आहे. या फिर्यादीवरून अ, या विवाहितेचे पती, सासू सासरे, ननंद या सर्वांना अटक करण्यात आलेली आहे. विशेष करून ही जी विवाहित महिला होती, हिचे पती भारतीय सैन्य दलामध्ये कार्यरत आहेत, मात्र ते सुट्टीनिमित्त गावाकडे आले होते. या विवाहित महिलेला एक तीन वर्षाची मुलगी असून अ, ही महिला अ, विवाहित असून ही गरोदर होती आणि याच महिलेला माहेरवरून पैसे आणण्याबाबत तसेच अ, वारंवार अ, माहेरवरून पैसे घेऊन अ, अ, घेऊन येत, तसेच अ, मानसिक व शारीरिक त्रास देऊन वेळोवेळी तिला अ, घालून पाडून बोलून त्रास देऊन तिला गळफास घेऊन आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याचा फिर्याद अ, तिच्या नातेवाईकांनी फलटण ग्रामीण पोलिसात दिल्यानंतर फलटण ग्रामीण पोलिसांनी वरील पाचही आरोपीं संशयित आरोपींना अ, या ठिकाणी अटक केली आहे. दिनांक सतरा ऑगस्ट रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास वाठार निंबाळकर, जुने वाठार निंबाळकर या ठिकाणी ही घटना घडली होती. फलटण ग्रामीण पोलिसांनी तात्काळ वरील पाचही संशयित आरोपींना अटक करण्यात आले असून आज दिनांक अठरा ऑगस्ट, सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी फलटण येथील न्यायालयात हजर केलेलं आहे. याबाबतचे जे काय अपडेट आहेत, नवनवीन अपडेट हे आपणापर्यंत आम्ही देतच राहणार आहोत. याबाबतचा तपास पोलीस हवालदार अ, फलटण ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार देवकर करत आहेत. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी, फलटण ग्रामीण पोलीस स्टेशन, फलटण.